सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या पाल येथील गारखेडा येथे होळी उत्सवानिमित्त भोंगऱ्या हाट उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवात आमदार शिरीष चौधरी, रावेर तहसीलदार बंडू कापसे, सरपंच रतन बारेला, वनप्रशिक्षक संस्थेचे संचालक शेवाळेसह महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील हजारोंच्या संख्येने आदिवासी पावरा समाज बांधवांनी पारंपरिक पोशाख परिधान करून उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी उत्सवात आदिवासी पाड्यातील समाज बांधवांनी ढोल थाळी पथकासह सहभागी होऊन भोंगऱ्या हाट उत्सवाचा आनंद घेतला. या निमित्ताने ग्रामपंचायततर्फे चोख व्यवस्था व नियोजन करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, पाल.
आमचे जे पारंपरिक वेशभूषा असतो, ते वेशभूषा घालून आम्ही आमचा नृत्य सादर करतो. होळी हा आमचा खूप आनंदाचा, प्रेमाचा आणि उत्साहाचा सण आहे. हा सण आम्ही खूप उत्साहाने आणि खूप महत्त्वाचा सण म्हणून आम्ही हा सण साजरा करतो.